वाहतुकीच्या नियमांचं पालन व्हावं, अपघातांची संख्या कमी व्हावी या उद्देशानं दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जातं. या अभियानाअंतर्गत ऐतिहासिक भवानी मंडपापासून शहर वाहतूक नियंत्रण शाखेपर्यंत विद्यार्थ्यांची पायी रॅली काढण्यात आली. फलकांद्वारे विविध संदेश देत ही रॅली उत्साहात संपन्न झाली. शालेय वयातच वाहतुकीच्या नियमांविषयी माहिती व्हावी या उद्देशानं Kolhapur शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं प्रयत्न सुरू आहेत. सध्या 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. या अंतर्गत आज शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांची पायी रॅली काढण्यात आली. भवानी मंडपात अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, RSPचे श्रीकांत मोरे, KMTचे सुनील जाधव, संतोष शिणगारे यांच्या हस्ते रॅलीला प्रारंभ झाला. बिंदू चौक, शिवतीर्थ, माळकर तिकटी, cpr चौक, जैन बोर्डिंग मार्गे या रॅलीची ट्रॅफिक बँडजवळ सांगता झाली. या रॅलीमध्ये पोलीस बँडचा समावेश होता. शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी हाती घेतलेले वाहतुकीबाबतचे फलक या रॅलीत लक्षवेधी ठरले.